नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सांगली लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर भाजपचे उमेदवार संजय काका पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची एकमेकांवर टीका टिप्पणी सुरू आहे. दुसरीकडे दोघांनीही आपल्याच विजयाचा दावा केलाय. मात्र हा दावा करत असताना दोघांनीही एकमेकांवर टीका करण्याची संधी सोडली नाही. कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू कामाला आला असं संजय काका पाटील म्हणाले होते. त्यावर आम्ही विरोधकांकडून अपेक्षा ठेवत नाही, कारण माझा दोस्त दिलदारच आहे असं उत्तर विशाल पाटलांनी दिलंय. त्यामुळे मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आणि निकालाची उत्सुकता असताना या दोन नेत्यांच्या एकमेकांवरील आरोपाच्या सत्रामुळे सांगलीचं वातावरण अजूनही तापलेलं दिसून येत आहे. सहानुभूतीच्या जोरावर निवडणूक खेळता येते, पण केवळ सहानुभूतीवर लोक मतदान करत नाहीत असं म्हणत सांगलीचे महायुतीचे उमेदवार संजय काकांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना टोला लगावलाय. यावर विशाल पाटलांनी मावळते खासदार म्हणून संजय काका पाटलांचा उल्लेख करत संजय काका पाटील महिन्याभरापासून वैफल्यग्रस्त होते, त्याचा राग मतदानानंतर देखील अधिकच वाढलेला दिसून येतोय असं म्हणत संजय काका पाटील यांना आपला पराभव दिसून लागलाय असे विशाल पाटील यांनी म्हटलं आहे. यामुळे सांगलीच्या राजकारणात मात्र एकंदरीतच तापलेलं वातावरण सांगलीकरांना पाहायला मिळत आहे.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर एवढंच देतो की कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू चांगला, तो वेळेला आला. हा.
काका एवढे वैफल्यग्रस्त झालेले आहेत की त्यांनी आता काँग्रेसच्या नेत्यांवर सुद्धा टीका करू लागलेले आहेत. त्यांना माहिती आहे की त्यांच्या पक्षाचं मतदान त्यांना मिळणार नाही, त्यांना वैयक्तिक संबंधावर मतदान मिळणार नाही. त्यामुळे अशी आशा तरी, अपेक्षा तरी त्यांनी का ठेवावी की काँग्रेस पक्षाने त्यांना मदत करावी. मी त्यांना सांगतो आणि मी जनतेला सांगतो, ही जी आमची दोस्ती आहे, माझा दोस्तच दिलदार आहे, त्यामुळे मला शत्रूकडे बघायला लागत नाही, शत्रूकडनं अपेक्षा ठेवायला लागत नाही. माझे दिलदार मित्र हे माझ्या मदतीला येणार होते आणि आलेले आहेत, हे तुम्हाला चार तारखेला दिसेल. आमची ही दोस्ती तुटायची नाही हे आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे. ही एकी, आमची एकीची एक्सप्रेस ही आता मला दिल्लीला घेऊन जाईल. मला हे माझं विमान दिल्लीला लँड आमच्या पायलट.
तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा.
रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.